प्रयागराजच्या अलीकडे एक टोल नाका आहे आणि टोल नाक्यापाशी आम्ही सर्वजण थांबलेलो आहे. आणि आजचा स्वयंपाक आणि या स्वयंपाकाचा विशेष मेनू आमच्या मंडळाचे फेमस, वारेगावचे फेमस आचारी अण्णा वायडे. आ, तर आजचा मेनू आपण अण्णा भाऊंकडून ऐकूया. काय मेनू असणार आहे अण्णा भाऊ आज?
डाळ भात भजे, डाळ भात भजे, श्रीखंड.
इकडं इकडं पाहून सांगा. हा हा हा
हा आजचा मेनू.
हा आणि तुम्हाला वाटत असेल हे काही सांगता, तसं काही नाहीये. या बा भजे तुम्ही पाहू शकता, गरम टाकून अगदी असे हातक आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये भजे तळले जात आहेत. भजेची टेस्ट सुद्धा आपण घेऊन पाहू. तुम्हाला टेस्ट दाखवतो मी कशी आहे. एकदा आपण खाऊन बघू. हम्म सुंदर टेस्ट आहे,
हे दाजीबाचे भजे
मस्त मस्त भजे बनवले. याच्यानंतर डाळ सुद्धा आहे.
आपण बघू शकता.
वा, लांब लांब मिरच्या, अगदी वा, सुंदर.
दाल तडका.
स्वयंपाकाचा नाद नाही करायचं, थोडं लेट होतं पण मग थेट होतं. जिरा राईस पण आहे आणि सुंदर निसर्गरम्य वातावरण तुम्ही समोर बघू शकता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्योतचे येणारे पुढचे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतील. थोडा थोडा पाऊस ठिकाणी आहे. इथे आपले ड्रायव्हर साहेब बसले, राम आणि श्याम, आणि गाडी चालवणं हेच त्यांचं काम. असे आमचे राम आणि श्याम हे आमच्या मंडळाचे सदस्य दीपक भाऊ खुरसने, रवी भाऊ बर्डे. ही आमची मनोकामना माता जे पळत ज्योत आपण आणतोय. आपली गाडी तुम्ही बघू शकता. आपली जागा रामाची थोडीकडे सरक. हा, ओके.
मागं सरका ना थोडी नाही ना, मागं डोक्यावर काही नाही व्हायचं.
हवा.
अरे
अर्धा दोन पात्र कशा बसणार आहे?
पत्रावळी आम्ही
डायरेक्ट पाय काय कर, पाठी राहणार वाटतं वाढायचं कुठार नाही.